लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसुडे. आज मी गांधी चौक पोलीस स्टेशन आणि वाहतूक नियंत्रण शाखा या कार्यालयाच्या समोर आहे. बाजूलाच गांधी चौक, महात्मा गांधीचा पुतळा आहे. हा रस्ता जो म्हणजे हा पोलीस स्टेशनचा, या पोलीस स्टेशनच्या समोर जे ट्रक जे थांबलेला आहे आणि ह्या साईडचा एक ट्रक थांबलेला आहे, हा पोलीस प्रशासनाच्या मार्फत वाहतूक शाखेनं जप्त केला आहे का पोलीस स्टेशननं जप्त केला, हा संशोधनाचा विषय आहे. माहिती विचारली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाले, परंतु एकंदर ह्या ठिकाणी ट्रक ह्या पोलीस स्टेशनच्या समोर आहे. आम्ही दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. एखादा जर गरिबाचा जर विनापरवाना जर रस्त्यावर जर एखादा जरी एक पाववड्याचा जरी गाडा असेल किंवा भेळपुरी असेल किंवा एखादं कोणतं तरी काम करण्या उपजीविका भागण्यासाठी एक सुशिक्षित बेकार जर काम करत असेल तर महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांना एका मिनिटामध्ये बाजूला करण्याचं काम करतं. परंतु गेले अनेक वर्षापासून ह्या ठिकाणी आपण पाहतो की जे का आता हे जे लोक जे चालतात हे पायी, तर हे साईडनं गेले असते. आता हे जे लोक जातात ना, त्यांना हे जर ट्रक जर बाजूला केला असतं साईडनं जाण्यासाठी जागा मिळाली असती. परंतु हे जे वाहनं अनेक वर्षापासून किती बघा ना, किती म्हणजे किती जुनं आणि का जप्त केलं, तर हा त्यांचा त्यांचा संशोधनाचा विषय आहे. पण महापालिका देखील अतिक्रमण विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, एखादा जर गरीब किंवा काही जर दिसला की त्याला 2 मिनिटामध्ये दिसतंय बी, त्या अतिक्रमण विभागाला दिसतं आणि पोलीस प्रशासनाला दिसतंय आणि ते लगेच काढून टाकण्याचा प्रयत्न करतात. पण गेले अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन, पोलीस जे वाहतूक नियंत्रण शाखा जी आहे त्या कार्यालयाच्या समोर रस्त्यावर गेले अनेक वर्षापासून ही अशी ट्रक या ठिकाणी बंद अवस्थेत आहे आणि ह्याही बाजूला बंद अवस्थेत, तिथे अतिक्रमण. हे काही महापालिका अतिक्रमण विभाग असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, झोन अधिकारी असेल, महापालिकेचे संबंधित अधिकारी असतील, पोलीस प्रशासन, हे दिसत नाही का? आणि लोकांना जाण्यासाठी जे काय अडचण होते, साईडनं जायला पाहिजे, त्या रस्त्यावरती अनेक वर्षापासून हे जे वाहनं जे आहेत हे कधी हटतील, काढतील का काय, म्हणजे अशाच पद्धतीनं राहतील, अतिक्रमण राहील किंवा जे काय असेल हे पोलीस प्रशासनाने महापालिकेनं लक्षात घ्यावं आणि त्वरित या ठिकाणची जे काही जे रस्त्याला अडचण, लोकांना जाण्या येण्यासाठी जे अडचण होत आहे हे काढण्यासाठी पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन कार्यवाही करेल का, अशी अपेक्षा. इथंच थांबतो.